तुम्ही लोकाभिमुख लोका असा अर्थसंकल्प म्हणून सादर केलाय काय सांग अर्थसंकल्प सादर करत असताना सर्वात पहिल्यांदा मी सांगितलं की हा अर्थसंकल्प अधिक लोकाभिमुख अधिक गतिमान आणि अधिक पारदर्शक कसा प्रकारे करता येईल अशा प्रकारच्या सर्व उपाययोजना आपण या अर्थसंकल्पामध्ये सादर केली एकशे आठ कोटींचा हा अर्थसंकल्प आज आम्ही सादर करत आहोत आणि त्याच्यामध्ये एकोणीस विभागांमध्ये विविध योजनांसाठी म्हणून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आला याच्यामध्ये नागरिकांना केंद्रीभूत ठेवून आमच्या जिल्हा परिषदेच्या सोळाही विभागांमार्फत जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावरती जी अपेक्षित फलनिष्पत्ती आहे ती साध्य करण्यासाठी म्हणून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही मिडलमॅन राहणार नाही आणि कुठल्याही प्रकारचं डिस्प्लेशन कसं कमी करता येईल यासाठी विविध पोर्टलच्या माध्यमातून सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आणि ऑटोमेशनच्या माध्यमातून हा अर्थसंकल्प हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जास्तीत जास्त फल निष्पत्ती करण्यासाठी म्हणून राबवण्याची आमची संकल्प सर्वात सर्व समजली जाते पण त्या तुलनेने अर्थसंकल्पाची तुमची चेक दिसत नाही आपण थोडंसं इलॅबरेट केलं की असं आपल्याला कशामुळे वाटतं तर त्यामध्ये मी आणखी चांगल्या पद्धतीने तुम्हाला आन्सर करू शकतो आमच्या म्हणण्याच्या नुसार तर मागच्या वर्षीच्या कम्पॅरिझनमध्ये देखील आम्ही अर्थसंकल्पामध्ये बरीव तरतूद केलेली आहे प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे डिस्क्रिप्शन होतं ते कमी केलेलं आहे अर्थसंकल्प तयार करत असताना विविध सगळ्याच सेक्टर्स ऑफ सोसायटीमधून आपण लोकांकडून याच्यामध्ये इनपुट्स घेतलेले आहेत इव्हन पत्रकार मार्फत पण वेळोवेळी ज्या सूचना दिल्या जातात त्यांचा देखील अंतर्भाव करून ज्या योजना अनावश्यक आहेत त्या कमी करून ज्या ज्या योजना जास्तीत जास्त फलनिष्पत्तीदायक आहेत अशा योजनांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आपण जर याच्यामध्ये आम्हाला आणखी चांगल्या पद्धतीचे इनपुट्स दिले तर नक्कीच याच्यामध्ये आम्ही सुधारणा या यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला असणार अनुदान किती मिळणार आहे हो, असं काय अपेक्षित हा अर्थसंकल्प जो असतो हा आपला सेसचा अर्थसंकल्प आहे हा शासनाकडून मिळणाऱ्या विविध अनुदान आणि विविध निधींच्या पूरक असा अर्थसंकल्प असतो अशा प्रकारचं जर आपण शासनाच्या आपल्याला विविध सोर्सेसमधून जे अनुदान सेससाठी उपलब्ध होतं ते कन्सिडर केलं तर ते जवळपास पासष्ट कोटींचं अनुदान असणार आहे आणि त्या पासष्ट कोटींच्या अनुदानामध्ये पन्नास टक्के अनुदान हे आपल्याला जिल्हा परिषदेला ठेवावं लागतं पन्नास टक्के अनुदान हे ग्रामपंचायत स्तरावरती वर्ग करावं लागतं मागच्या वर्षी साधारण किती उत्पन्न मिळालंय हां मागच्या वर्षी, वर्षी आपल्याला सत्याऐंशी कोटी उत्पन्न मिळणं आवश्यक होतं आणि शासनामार्फत हे विविध टप्प्यांमध्ये उपलब्ध करून दिलं जातं तर ते त्यापैकी एकोणतीस टक्के एकोणतीस कोटी आपल्याला भेटलेलं आहे आणि उर्वरित निधी हा मार्च एंड पर्यंत आपल्याला मिळणं अपेक्षित आहे त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडे आपण मुद्रांक शुल्काची मागणी देखील सबमिट करण्यात आली मुच्या अर्थसंकल्पात प्रावीण्यपूर्ण असं काय योजना आहे यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये नाविन्यपूर्ण अशा बऱ्याचशा योजना आपण केलेल्या आहेत जसं की मी सुरुवातीला जसं सांगितलं की डिस्क्रिप्शन आपल्याला कमी करायचं आहे जेवढ्या काही शासनाच्या योजना आहेत आपल्या जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या त्या सर्व योजनांचं पोर्टल आपण तयार करतोय जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांना याच्यामध्ये पार्टिसिपेट करता येईल आणि एकदा आपल्याकडे अर्ज आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्क्रिप्शन न ठेवता कम्प्लीट रँडमायझेशनने आपण या योजना लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत यामध्ये आपण स्मार्ट स्कूल असेल स्मार्ट अंगणवाडी असेल स्मार्ट पीएचसी असेल यासारख्या योजना ह्या